राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषांबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात Pune बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यपालांच्या विरोधात मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात भाजप आणि शिंदे गटाच्या व्यतिरिक्त इतर सर्वच पक्ष आणि संघटनांनी सहभाग घेतला. Pune बंदला प्रतिसाद मिळाला असला तरी या सगळ्यात चर्चा झाली या बंदमध्ये दुकान बंद न करणाऱ्या महिलेची. Pune बंदची हाक दिल्यानंतर शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला असताना फर्ग्युसन रोडवरील एका महिलेने तिचे दुकान बंद केले नाही. त्या महिलेने दुकान बंद करावं असं सांगण्यासाठी काही तरुण कार्यकर्ते आलेले असताना त्या कार्यकर्त्यांना त्या महिलेने चांगलेच सुनावले, तसेच दुकान बंद करणार नाही असं ठणकावून सांगितलं. या घटनेनंतर त्या महिलेचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर सौदामिनी हँडलूम नावाचं anagha ghaisas यांचं साड्यांचं दुकान आहे. anagha ghaisas स्वतः हे दुकान चालवतात. आंदोलनादरम्यान झालेल्या घटनेचा व्हिडिओ घैसास यांनी त्यांच्या Facebook अकाउंटवर टाकलाय. anagha ghaisas यांची Facebook प्रोफाईल पाहिल्यावर त्यांनी महाविकास आघाडीवर अनेकदा टीका केल्याचं समोर आलेलं आहे. त्यांच्या अनेक पोस्टमध्ये त्यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि इतर नेत्यांवर आक्षेपार्ह भाषेत टीका केल्याचं दिसून येतं. महाविकास आघाडीच्या विरोधात त्यांनी अनेक पोस्ट लिहिले आहेत. त्याचबरोबर भिडे गुरुजींच्या सोबतही anagha ghaisas यांचे अनेक फोटो आहेत. बावीस ऑगस्ट रोजी त्यांनी भिडेंना राखी बांधत असल्याचा फोटो पोस्ट केलाय. भिडे गुरुजींना राखी बांधणं हा दिवस माझ्यासाठी परमभाग्याचा आहे असं देखील घैसास त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले आहेत. घैसास यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर Mumbai तकने त्यांच्याशी संपर्क केला, त्याचबरोबर त्यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
अनघाताई, काय झालं? जे मुलं आले होते इथे त्यांनी काय भाषा वापरली आणि तुम्ही त्यांना काय म्हटलं?
मुळात काय झालं आहे की हल्ली कुठल्याही छोट्याशा एखाद्या विषयावर रान माजवायचं, रान उठवायचं आणि भारत बंद, महाराष्ट्र बंदची हाक द्यायची. मुळात बंद या विषयाची ताकदच या लोकांना कळलेली नाही. दुसरं म्हणजे राज्यपाल, आपले माननीय राज्यपाल अभ्यासू आहेत, त्यांना शिवाजी महाराजांबद्दल तितकाच आदर आहे जितका आपल्या सगळ्यांना आदर आहे. आणि हे आपल्याला सगळ्यांना चांगलं माहिती आहे की ज्या पद्धतीने ते शिवनेरी किल्ला स्वतः या वयातही चढून गेले, त्यांचं जर नीट भाषण आपण पूर्ण ऐकलं आणि त्याचा अर्थ समजून घेतला तर मला खात्री आहे की कुणालाही असं वाटणार नाही की त्यांनी महाराजांचा अपमान केला. दुसरी गोष्ट, याच्यावर केवळ राजकारण चाललं आहे हे या तरुण मुलांना कधी कळणार आहे? या मुलांच्या आयुष्याचा उपयोग करून ह्या ही राजकीय पोळी भाजण्याचं काम चालू आहे हे या तरुण मुलांना सांगण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण त्यांना ते कितपत कळलं ह्याची मला मला शंका आहे. मुळात असं आहे की शिवाजी महाराजांबद्दलचा आदर महाराष्ट्र बंद करूनच किंवा लोकांनी आपापली दुकानं बंद करूनच दाखवता येणार आहे का? दुसरी गोष्ट अशी आहे की मुळात तो अपमान झाला आहे का, इथनंच सुरुवात होते प्रत्येक गोष्टीची. महाराजांचा अपमान करण्याची हिंमत किंवा इच्छासुद्धा देशभरात कुणाचीही होणार नाही, इतकं ते आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
त्यामुळे दुकान मी बंद केलं नाही म्हणजे मला महाराजांबद्दल आदर नाही, हे जे काही दाखवायचाही मुलं प्रयत्न करत होती हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी मला सांगितलं की याचा अर्थ आम्ही तुमचं नाव आता लक्षात ठेवू, तुम्हाला Facebook वर किंवा Instagramवर आम्ही सिंगल रेटिंग देऊ, तुम्हाला बदनाम करू आणि आम्ही हे बघू की तुमचं दुकान चालणार नाही, असं धमक्या ही मुलं देऊन गेली.
पण मला सांगा ताई, जसं इथे ज्या व्हिडिओमध्ये संभाषण दिसते की ते मुलं आले, त्यांनी तुम्हाला काहीतरी म्हटलं, तुम्ही त्यांना नाही नकार दिला, दुकान बंद होणार नाही, ते मुलं गेले, पण परत ते मुलं इथे तुमच्यापर्यंत आले आणि तुम्ही म्हटलं रेकॉर्डिंग तुमचं सुद्धा सुरू आहे, तर परत जेव्हा ते मुलं तुमच्यापाशी आले, इथे उभे होते, तर तेव्हा संभाषण काय होतं, तेव्हा त्यांची भाषा काय होती?
मुळात कसं आहे, त्या मुलांना बहुतेक आमच्याकडे सगळा महिला वर्ग दुकानात असल्यामुळे भाषा त्यांनी सुरुवातीला जरा रफ वापरली, पण नंतर ती मुलंही खरं चांगली मुलं होती. पण त्या मुलांनी नंतर जेव्हा मी त्यांना म्हटलं की तुम्ही अरे असं काहीतरी दादागिरी करण्यापेक्षा शिवाजी महाराजांमधला एक एक गुण जरी त्यांच्या स्वभावातला घेतलात तरी सगळी तरुण पिढी आणि आपला महाराष्ट्र आणि देश सुखी होईल. तर त्याच्यावरनं ते आले की राज्यपालांना मुळात महाराजांचे गुण घेण्याची इच्छा आहे का? म्हटलं अरे राज्यपालांचं सोड, तुम्ही तरुण पिढी आहात तर तुम्ही तरी निदान एक एक गुण त्यांचा घ्यायचा प्रयत्न करा आणि एवढं जरी आपण केलं ना तरी महाराजांना खरी आदरांजली वा वाहिल्यासारखं आणि त्यांचा आदर आणि सन्मान केल्यासारखं वाटेल, असं मी त्यांना म्हटलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बिलकुल दुकान नाही बंद केलं तर आम्ही घेऊन काहीतरी दुकान फोडू किंवा तुमचं रेटिंग खराब देऊ तुमच्या याला Instagramवर, असं त्यांनी मला धमक्या दिल्या आणि त्याप्रमाणे आमचं रेटिंग कमी करायला त्यांनी सुरुवात केली.
फर्ग्युसन कॉलेज रोडवरील याच दुकानाचा आहे, अनिता घैसासच त्या व्यक्ती आहे, महिला, की ज्या बाहेर येऊन जे युवक आहे किंवा जे स्वतःला शिवप्रेमी म्हणून घेतात असे जे युवक इथे आले आणि त्यांनी दुकान बंद करा असं इथे जी दमदाटी केली, त्यांना न जुमानता त्यांना सरळ सरळ त्यांनी सवाल केला की दुकान बंद करणे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करणे असं होत नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांना अजूनही एक उपदेश दिला की त्यांनीच खरं छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गुण आहे, जे खरे गुण आहे ते आत्मसात केले पाहिजे, म्हणजे खऱ्या प्रकारे आपल्या राज्याचा, आपल्या देशाचा उद्धार होईल. कॅमेरा गोपाल हर्रेसह पंकज खेळकर, Pune, Mumbai Tak.